अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा स्वयंसेविका तसेच पोलीस पाटील यांच्या मानधनात मोठी वाढ, तर गटप्रवर्तकांच्याही मानधनात वाढ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात पंधराशे रुपयांची वाढ करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला असून आशा वर्करांच्या मानधनात देखील पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. कृषी सेवकांचे मानधन वाढवून सहा हजार रुपये तर ग्राम रोजगार सेवकांचे मानधन वाढवून आठ हजार रुपये करण्यात आले आहे. होमगार्डच्या मानधनात देखील वाढ करण्यात आलेली आहे. होमगार्ड यांना कर्तव्य भत्ता म्हणून दररोज पाचशे सत्तर रुपये मिळत असतात. सरकारच्या नव्या निर्णयानुसार आता हाच कर्तव्य भत्ता आता थेट एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात येईल. याशिवाय उपहार भत्ता दोनशे रुपये, कवायत भत्ता एकशे ऐंशी रुपये, खिसा भत्ता शंभर रुपये, भोजन भत्ता अडीचशे रुपये अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. तर आशा आणि अंगणवाडी सेविकांनाही दिलासा. ग्रामीण भागात काम करीत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. शासनाच्या महत्त्वाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांच्याकडून केलं जातं. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका या स्थानिक पातळीवर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतात, तसेच सरकारी योजना या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतात आणि त्यांची अंमलबजावणी करतात. या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधील महत्त्वाचा दुवा आहेत. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना अनेकदा आपलं काम करत असताना प्रवास करावा लागतो. त्यामुळे एकावेळी अपघाताची घटना घडली तर त्यांना वैयक्तिक आयुष्याचं काय असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी विशेष विमा योजनेची घोषणा केली आहे. या सेविकांना आता सरकारकडून दहा लाखाचं विमा कवच दिलं जात आहे. ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी मोठा दिलासा आहे.